nanded जिल्ह्यातील शेतजमिनी व वस्त्यांच्या जमिनी 1971 पासून भोगवटदाराच्या ताब्यात आहेत. सन 2011 पर्यंतची अतिक्रमणे नियमित केली, परंतु आजही बऱ्याच गायरानधारकांच्या शेतजमिनी व वस्त्या नियमानुकूल केलेल्या नाहीत. गायरानधारकांना नियमानुकूल करून मालकी हक्क देण्यात यावे या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. अर्धापूर तालुक्यातील देळूब बुद्रुक गावातील 140 कुटुंबे गेल्या 50 वर्षापासून वास्तव्यात आहेत. त्यांना ग्रामपंचायतीकडून सर्व सेवा सुविधा मिळतात, ग्रामपंचायतीचा करही भरतात, परंतु स्थानिक प्रशासन सुविधा देण्यापासून वंचित ठेवत आहे. येथील मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानासाठी बांधकामाची परवानगी द्यावी, रमाई घरकुल लाभार्थ्यांना 5 लाख रुपये द्यावे यासह इतर विविध मागण्यांसाठी Republican Party of India Gavai गट यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवले आहे.
की nanded जिल्ह्यातील ज्या गायरान जमिनी आहेत आणि ज्या वस्त्या आहेत त्या जवळजवळ 1971 पासून तिथे भोगवटदार म्हणून त्यांची नोंद आहे गायरानधारकांची. असे असताना देखील शासनानं बऱ्याच गायरानधारकांना त्या ठिकाणी ते अतिक्रमण नियमानुकूल केलं नाही, नियमित केलं नाही. त्या वस्त्यांचा देखील प्रश्न तसाच रेंगाळत पडलेला आहे. आणि आमची दुसरी एक मागणी आहे, देळूब या गावची जवळजवळ 140 कुटुंब त्या ठिकाणी वास्तव्यास असताना तिथलं देखील जे राहतात ते तिथलं नियमानुकूल त्यांनी केलं नसल्यामुळं आज घरकुल बांधण्यास बऱ्याच अडचणी येत आहेत. आम्ही रमाई आवास योजनेअंतर्गतच्या अनुदानामध्ये 5 लाख रुपयापर्यंत अनुदान द्यावं अशी देखील आम्ही मागणी केलेली आहे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.